नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय वरखडीच्या बाजाराला ना. आजचा गुरुवार आहे मित्रांनो. समोरच्या पूर्ण मित्रांनो या म्हशी पूर्ण लावणच्या मित्रांनो बघा. आणि समोरची व्यापारी आहे मित्रांनो वरखडीची, याची सावखेड्याची मित्रांनो. समोरची व्यापारी पूर्ण लावणच्या म्हशी मित्रांनो, चार महिन्याच्या पाच महिन्याच्या. मला भरपूर जण विचारत होते की तुम्ही लावणच्या म्हशी दाखवा, लावणच्या म्हशी दाखवा. तर मित्रांनो बघू शकतात समोर पूर्ण लावणच्या म्हशी मित्रांनो. आणि आज एकोणीस फेब्रुवारी एकोणीस एप्रिल एकोणीस फेब्रुवारी मित्रांनो. सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपण किंमत विचारू मित्रांनो. बघू शकता मित्रांनो समोरचे मालक आहे मित्रांनो, आपण त्यांच्याकडून नंबर पण घेऊ. तो किती महिन्यापासून किती महिन्याच्या लावणच्या तुमच्याकडे?
चार पाच सहा सात महिन्याचे आहे.
चार पाच सहा सात महिन्याच्या लावणच्या आहे. कितीपासून कितीपर्यंत आहे?
तरी बी पंच्याहत्तर नव्वद एक लाख लोक आहे.
पंच्याहत्तर नव्वद एक लाखापर्यंत तुमच्याकडे म्हशी बघा मित्रांनो, पूर्ण लावणच्या मित्रांनो. आणि सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा मित्रांनो. आजची एकोणीस फेब्रुवारी मित्रांनो. तुमचा नंबर भेटेल का मालकाचा?
हा भेटेल ना.
काय नंबर आहे मालकाचा?
त्र्याण्णव सत्तर छत्तीस अडुसष्ट झिरो एक.
नाव काय मालकाचं?
तुकाराम ओंकार आटकर.
पूर्ण गॅरंटीच्या भेटतील का भैया?
हा पुऱ्या.
तुमच्याकडे लांब याच्या तोलावरच्या म्हशी नाही ना?
नाही तोलारच्या नाही.
बघा मित्रांनो, समोरच्यांकडे तोलावरच्या म्हशी नाही आहे मित्रांनो, पूर्ण लावणच्या म्हशी बघा मित्रांनो. जर तुम्हाला घ्यायचे असेल तर मित्रांनो तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आपण त्याला आपण त्यांचा नंबर तुम्हाला दिलेला आहे मित्रांनो बघा. तर चला मित्रांनो, आपण अजून दुसऱ्या म्हशी पण कव्हर करू मित्रांनो. मित्रांनो पूर्ण या लावणच्या म्हशी मित्रांनो तुम्हाला मी वगार पण दाखवणार मित्रांनो, वगारींचे भाव पण दाखवणार मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. मला भरपूर जण बोलतात की तुम्ही मित्रांनो मित्रांनोच बोलतात, तर मित्रांनो दुसरं काय बोलणार आहे. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो अजून म्हशी दाखवतो तुम्हाला अजून. बघा समोरच्या म्हशीचा व्यवहार चालू आहे. झाला कीचा व्यवहार झाला का? झाला का भैया व्यवहार? व्यवहार झाला बाकी का?
नाही बाकी.
काय सांगताय भैया तिची?
तिचे एक एक पन्नास सांग.
एक पन्नास सांगताय. बघा मित्रांनो समोरची एक पन्नास सांगू राहिले मित्रांनो बघा. म्हैस पण बघा मित्रांनो कशी बघा. आणि समोर व्यवहार सुरू आहे मित्रांनो, लाईव्ह व्यवहार सुरू आहे. तुम्हाला लाईव्ह दाखवतोय. तुम्हाला दोन तीन वगैरे पण दाखवणार, ज्यांना वगैरे घ्यायचे त्यांना. बघा एक पन्नास सांगताय. कितीपर्यंत जातोय तिचा व्यवहार?
हा, ते पंच्याण्णवची मागताय, आपण एकदा सांगले त्यांना पाहिजे.
कितीपर्यंत जातोय? पंच्याण्णवची मागताय. बघा मित्रांनो समोरच्यांनी एकदा फायनल सांगितले बघा मित्रांनो. तिची म्हैस पण बघा कशी एक नंबर म्हैशी बघा मित्रांनो. चला मित्रांनो, अजून तुम्हाला दुसऱ्या पण म्हशी दाखवतो आणि तुम्हाला वगारी पण दाखवणार आहे मी. आजचा बाजार मित्रांनो सुंदर भरलेला आहे मित्रांनो. इकडे पूर्ण शेतकरी मित्रांनो, आपण शेतकऱ्यांची पण म्हशींचे व्हिडिओ घेणार आहे. का दादा शेतकरी का आपण? काय सांगता भैया तिची?
हे म्हैसचे का?
हां,
हिचे एक लाख रुपये.
एक लाख रुपये. कशी तोलावरची कधी?
नाही, सात महिन्याची.
सात महिन्याची. बघा मित्रांनो, समोरची सात महिन्याची बघा, सात महिन्याची मित्रांनो एक सांगताय बघा मित्रांनो. किती दोन म्हशी आणले तुम्ही? दोन म्हशी आणले, दोन्ही पण लावणच्याचे का? बघा मित्रांनो, सात महिन्याची जी बघा मित्रांनो एक लाख रुपये सांगताय बघा मित्रांनो. आणि म्हशी पण तुम्ही मागून पुढून बघू शकतात कशा बघा. तोलावरच्या का सगळ्या? तोलावरच्या का म्हणजे लागेल का?
नाही लागेल भाऊ, चार महिने पाच महिने.
कुठले भाई आपण?
मी चाळीसगावचा.
चाळीसगावचे तुम्ही. भैया काय सांगता याची?
पंच्याऐंशी हजार.
हां, पंच्याऐंशी सांगताय.
पंच्याऐंशी हजार.
कशी लावणची का? बघा मित्रांनो, पंच्याऐंशी सांगताय बघा मित्रांनो लावणची. बघा मित्रांनो, समोरची बघा मित्रांनो. बघा मित्रांनो, समोरच्या दोघं तोलावरच्या बघा मित्रांनो. आपण किंमत विचार होती मित्रांनो त्यांची. बघा मित्रांनो, समोर तुम्हाला जोडी दिसत असेल बघा मित्रांनो, जोडीची मित्रांनो दोन पस्तीस सांगताय. पहिले अगोदर आपण विचारून घेतलं जोडीचे काय सांगताय, कारण ते समोरची शेड मित्रांनो हे बीजी मित्रांनो, त्यामुळे आपण त्यांना पहिले विचारून घेतलं. चला मित्रांनो, आपण अजून म्हशी बघू, दाखवतो तुम्हाला.
नरम चढा घे कोई बेली दे चिकस का बरं चार लिटर.
बघा मित्रांनो, समोरचा व्यवहार सुरू आहे बघा.
या पहिले मामाला देऊन देऊ. वगैरे वगैरे पाय खाले. अरे घेऊन जा कोई बेली दे. नाम भी निकालेंगे दादा, नाम भी निकालेंगे.
बघा मित्रांनो, समोरची मित्रांनो चौदा लिटरवाली मित्रांनो. चला आपण हिची किंमत विचारू मित्रांनो. समोरची बहुतेक व्यापारी मित्रांनो फोनावर बोलताय, तर मी तुम्हाला मागीन पडून दाखवतो मित्रांनो म्हैस बघा. का काय सांगता चौदा लिटरवालीची काय सांगताय?
चौदा लिटरची एक ऐंशी
एकाऐंशी सांगताय. चौदा लिटरची बोली का एकदम?
बोली.
दोघं टाईम चौदा ना?
हो.
काय नंबर हो आपला?
नंबर नव्वद शहाण्णव त्र्याहत्तर सतरा अकरा.
काय नंबर आहे? नाव काय आपलं?
पिंटू भाऊ खेडगाव.
पिंटू बुक खेडगाव. बघा मित्रांनो, समोरची व्यापारी खेडगावची बघा मित्रांनो.
अरे साध्या दोन बाटल्या आणणार रे.
आणि चौदा लिटर दूध सांगता बघा मित्रांनो.
एक एक
त्याच्या खालचे बच्चे बी बघा मित्रांनो, नंबर एक आहे.
सोड ना म्हैस बच्चे सोडणार रे.
नाही नाही, राहू दे राहू दे राहू दे राहू दे
अरे एकदम भारी आहे व्हिडिओ काढ ना तू.
नाही राहू दे राहू दे राहू दे. हा ना ना. बघा मित्रांनो, समोरची चौदा लिटरवाली मित्रांनो बघा, चौदा लिटरवालीची एक ऐंशी सांगताय बघा. म्हैस पण एकदम नंबर टॉपची बघा मित्रांनो, टॉपची. हा ही पण बघा मित्रांनो, ही पण बघा एक नंबर आहे बघा ही पण.
भारी म्हशी आलेल्या आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. आणि सर्वांना परत अजून एक वेळेस मित्रांनो सर्वांना एकोणीस फेब्रुवारी एकोणीस एप्रिल एकोणीस फेब्रुवारीच्या सर्वांना शुभेच्छा मित्रांनो, शिवजयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. काय सांगता भैया तिची? काय सांगताय काय सांगताय म्हटलं काय सांगताय म्हटलं?
एक लाख रुपये. एक लाख रुपये सांगता, एक लाख.
एक लाख रुपये सांगताय. कशी दुधाला कशी दुधाला कशी भैया?
चार चार लिटर दूध आहे.
चार चार लिटर दूध आहे बघा मित्रांनो, चार चार लिटर दूध आहे बघा मित्रांनो. दुधावाली बघा मित्रांनो, तिचं बच्ची बघा मित्रांनो, हे खाली बघा. आणि आजचा बाजार मित्रांनो सुंदर बाजार भरलेला आहे मित्रांनो. हा पूर्ण व्यापाऱ्यांचा बाजार आहे मित्रांनो. हा जो तुम्हाला पूर्ण दिसतो मित्रांनो इकडं पूर्ण व्यापाऱ्यांचा बाजार बघा.
घ्या नेडू घ्या ना, आमचा घ्या एखादी पुऱ्या अनिल मुलाखतीची घ्या.
पूर्ण कोणत्या तोलावरच्या काय? पुऱ्या तोलावरच्या
हा व्यापारी हो ते इथं.
बघा मित्रांनो. बाकीच्या कापणी म्हशी आणि बाकीच्या तोलावरच्या बघा मित्रांनो. या समोरचे मित्रांनो बोलत नाही मित्रांनो, आपण त्यांना पहिले विचारलं मित्रांनो. आपल्याला जे किंमत सांगतात मित्रांनो आपण त्यांचीच किंमत म्हणजे त्यांच्याशीच आपण बोलत असतो मित्रांनो. जे आपल्याशी बोलन त्यांच्याशी आपण बोलत असतो, बाकी जो आपल्याशी बोलत नाही त्याच्याशी आपण बोलत नसतो मित्रांनो. आणि व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे मित्रांनो बघा. क्या हो कितना म्हैसा लायला है?
आज क्या नऊ लायले.
नौ लायला म्हैसा. कौन सी जंगल की राजकोट जंगल के म्हैसा.
राजकोट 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 जंगल के.
क्या बोल रहे जोड़ी की?
जोड़े के बोल रहे हैं साढ़े तीन.
साढ़े तीन बोल रहे जोड़ी के.
छः छः दोनों भी.
छः छः दाते दो.
ताजा जाने ना ताजा हे.
भाई आपका नाम क्या है?
आदिल.
मोबाईल नंबर क्या है?
अठ्ठ्याहत्तर वीस नव्वद अडुसष्ट नव्वद.
हाँ चालेल, गॅरंटी फुल.
Full guarantee.
मित्रांनो हा जो बाजार आहे हा बाजार इथून तर खूप मोठा बाजार आहे मित्रांनो. वरखडीचा बाजार जर म्हटलं मित्रांनो तर एक नंबर बाजार आहे मित्रांनो. म्हशीच्या याच्यामध्ये एक नंबर टॉपचा बाजार आहे मित्रांनो, वरखडीचा म्हैस बाजार आहे बघा. इकडं थोडे संख्या कमी मित्रांनो म्हशींची बघा, आणि तिकडं पुढं म्हशींची संख्या जास्त आहे मित्रांनो. आणि हा जो पट्टा आहे हा जो पट्टा पूर्ण शेतकऱ्यांचा आहे. जर तुम्हाला वरखडीच्या बाजाराला जर यायचं असेल, मला भरपूर जण विचारतात की वरखडीला कसं यायचं, तर वरखडीला जर यायचं असेल तर मित्रांनो पाचोरा तालुक्यापासून वरखडी बाजार हा मित्रांनो फक्त आठ किलोमीटर अंतरावरती. पाचोऱ्यावरून पाचोऱ्यावरून फक्त वरखडी बाजार हा मित्रांनो आठ किलोमीटर अंतरावरती मित्रांनो. आणि बघा सुंदर सुंदर अशा म्हशी आलेल्या आहे मित्रांनो. तुम्हाला इथं गॅरंटीच्या पण म्हशी मिळतात. मला भरपूर जण बोलतात की तुम्ही किंमत सांगत नाही मित्रांनो. जर समोरच्यानं किंमत जर सांगितली तरच आपण किंमत सांगत असतो ना. बाकीचे जण मजाक पण करतात मित्रांनो, त्यामुळे आपण त्यांची व्हिडिओ घेतच नाही मित्रांनो.
इथं मुडका आला बरं.
लय लय सटसट करो आले आले. बोगन दे, बोगन दे, बोगन दे.